नमस्कार मंडळी, आज आपण आले आहोत केन कॅरियर स्लॅट मॅन्युफॅक्चरिंग कसे केले जाते हे पाहण्यासाठी एस एम इंडस्ट्रीज या कंपनीमध्ये. तर हे पहिला एम एस प्लेट आणल्या जातात. यानंतर शेअरिंग मशीन जे तुम्हाला समोर दिसते आहे, यावर प्लेट सायजेसनुसार कट केले जातात. त्यानंतर हे पाहू शकता, सायजेसनुसार कट केलेले आहेत प्लेट. यानंतर हे तुम्हाला दिसते बेंडिंग मशीन. यामध्ये रेडियसनुसार बेंडिंग स्लॅट बेंड केली जाते ड्रॉइंगनुसार. आणि यानंतर पंचिंग प्रोसेस, तुम्हाला समोर पंचिंग मशीन दिसत आहे. यामध्ये ड्रॉइंगवर जे माप दिलेलं आहे त्यानुसार पंचिंग केलं जातं, म्हणजे त्याला होल मारले जातात. हे होल मारून झाल्यानंतर वेल्डिंग प्रोसेस सुरू होते. यासाठी गट्टू लागतो. वेल्डिंगचं काम चालू आहे. यानंतर ग्रँडिंग करून स्प्रे मारला जातो, कलर काम केले जाते आणि हे तुम्हाला दिसतात केन कॅरियर स्लॅट तयार झालेले आहे.
उत्तम व दर्जेदार मॅन्युफॅक्चरिंगचे एकमेव ठिकाण S M industries, Kupwad M I D C, Sangli.